Amravati कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हरभऱ्याची विक्रमी आवक सध्या झाल्याचं बघायला मिळत आहे. बाजार समितीमध्ये जवळपास 13,000 हरभऱ्यांच्या पोत्यांची आवक झाली असून हरभऱ्याला 5,150 ते 5,700 रुपयांपर्यंतचा भाव मिळतोय. 31 मार्च आधी पीक कर्ज भरण्यासाठी बँकेकडून शेतकऱ्यांना फोन करण्यात आला होता. मात्र 31 मार्च आधी कर्ज भरणा केल्यास व्याज लागत नसल्यानं शेतकऱ्यांनी शेतमाल सध्या विकायला काढलाय. Amravati बाजारात 13,000 हरभऱ्यांच्या पोत्यांची आवक झाल्याचं बघायला मिळत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी छगन जाधव यांनी, बघूयात.
रब्बी हंगामात पश्चिम विदर्भात हरभरा पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड झालेली होती आणि आता जर बघितलं तर सध्या हरभऱ्याला काढणीला सुरुवात झालेली आहे. Amravati च्या बाजार समितीमध्ये अनेक शेतकरी जे आहेत ते हरभरा घेऊन बाजार समितीमध्ये दाखल झालेले आहेत. या बाजार समितीमध्ये जवळपास 5650 रुपये हा हरभऱ्याला दर मिळतो आहे. त्यामुळे काल जर बघितलं तर 13,000 क्विंटलची आवक जी आहे ती Amravati च्या बाजार समितीमध्ये झालेली आहे. दादा, यावर्षी चण्याला जो भाव मिळतो आहे तो हमी भावापेक्षा 150 रुपये त्याला जास्त मिळत आहेत, कसं पाहता तुम्ही याकडे?
काही आता जास्त वगैरे नाही भेटत. कोणता चणा, तो जाडा चणा जो पेरला आम्ही तो त्याले तर कमी भाव भेटून राहिला, तो 53-54च आहे. तो बारीक आहे त्याला भेटून राहिला 6,000, 6,000च्या अंदरच आहे. 55, 56, 57 असा भाव भेटून राहिला. तर पण मागच्या वर्षीपेक्षा कमीच आहे. मागच्या वर्षी 63-64चे भाव होते यावेळेस.
नक्की आपण बघतो आहे की ज्या पद्धतीने मार्च महिना संपल्यानंतर 31 मार्च ही पीक कर्जची जी शेवटची डेडलाईन असते, त्यानंतर कर्ज भरणाऱ्यांना व्याजासकट त्याचा परतावा जो आहे तो करावा लागत असतो. त्यामुळे अनेक शेतकरी हरभऱ्यांसह सोयाबीन असेल, तूर असेल या देखील पिकांची विक्रीला आता सुरुवात करतायत आणि आपला कर्जाचा हप्ता फेडून नवीन पीक कर्ज आपल्याला कसं मिळेल याकडे आता सध्या शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं एकंदरीत दिसून येत आहे. छगन जाधव, pudhari news, Amravati.